जय महाराष्ट्र मित्रांनो, बातमी येत आहे थेट शिवसेनेच्या गोटातून. एक शिवसेना उद्धव ठाकरेंची तर दुसरी शिवसेना एकनाथ शिंदेची. दोन्ही शिवसेनेमध्ये सध्या प्रत्येक निवडणुकीवरून वार चालू असते. यामध्ये कोणती शिवसेना कुणाला भारी पडणार हे जरी सध्या माहीत नसलं तरी देखील उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्यामध्ये अतिशय जोरदार लढाई सुरू असल्याचं आपल्याला वेळोवेळी दिसत आलंय. विधानसभेला मात्र एकनाथ शिंदे यांनी बाजी मारली तर लोकसभेला उद्धव ठाकरे यांनी बाजी मारली. आता मात्र उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा विजय सगळ्यात मोठा झाला. मित्रांनो, शिंदगडाचे मंत्री माजी आमदार असणारे शहाजीबापू पाटील यांना त्यांच्याच गावात जोरदार पराभव, तर दुसरे आमदार असणारे आमशा पाडवी यांनाही त्यांच्याच गावात जोरदार तडाखा बसलाय. मित्रांनो, उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेसोबत बंडखोरी झाल्याच्या नंतर काही आमदारांनी सध्या पुन्हा आम्ही निवडून येणार असा निश्चय केला होता. ते आमदार निवडून तर आलेच नाहीत, मात्र त्यांना त्यांच्या गावात देखील मतं पुरेशी पडली नाहीत. हा शिवसेनेचा बाणा होता, हा ठाकरेंचा बाणा होता. आता तर आमदारांच्याच गावामध्ये प्रचंड मोठमोठे पराभव होऊ घातल्याने आता मात्र शिंदे सेनेची वाट आगामी काळात बिकट असल्याचं सध्या तरी जाणवत आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणामुळे उद्धव ठाकरे यांची शिवसेना जल्लोषच जल्लोष करण्याच्या तयारीमध्ये आहे आणि हा जल्लोष अतिशय मोठ्या प्रमाणात असणार हे देखील आता सिद्ध होऊ लागले. आमदारांचा जर पराभव होत असेल तर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये उद्धव ठाकरेंचा विजय दमदार होईल हे आता तरी सध्या जाणवत आहे. मित्रांनो, सांगोला येथे झालेल्या या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि अपक्ष असणारे देशमुख यांच्यामध्ये ही अतिशय मोठ्या विजयाची घोषणा, तर शहाजीबापू पाटलांना त्यांच्या गावात देखील पिछाट मिळाल्यामुळे त्यांचा करेक्ट कार्यक्रम झालाय. झाडी डोंगर असे म्हणत ज्यांनी सुरत मार्गे गुवाहाटी गाठली होती, अखेर त्यांचं राजकीय करिअर उद्ध्वस्त करण्यात उद्धव ठाकरेंना यश आल्याचं समजतंय. कृषी उत्पन्न बाजार समिती आणि सहकारी साखर कारखान्याच्या झालेल्या सांगोला सोलापूर या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे यांची शिवसेना आणि देशमुख, गणपतराव देशमुख यांचे नातू यांनी आता या भागातून आपला सरासरी सर्वात मोठा आतापर्यंतचा विजय प्राप्त केला आहे. यामुळे शिंदे सेनेचे आमदार असणारे शहाजी पाटील यांना मात्र त्या भागात अतिशय खूप मोठी चपराक बसल्याचं सध्या जाणवत आहे. याच कारणास्तव महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरेंना कमी लेखणं, उद्धव ठाकरेंना सोडणं किती महागात पडू शकतं हा त्यांना आलेला पहिला अनुभव महाराष्ट्रात ते लवकरच शेअर करतील. परंतु उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला अशा प्रकारे आपण सोडून जाल तेव्हा आपला प्रत्येक ठिकाणी, मग ती विधानसभा असो किंवा लोकसभा, मग कोणती सहकारी पतपेढी असो किंवा कारखाना, या सगळीकडे तुमचा पराभव अटळ असतो, मात्र त्याला काही वेळ जातो असं म्हणत संजय राऊतांनी थेट थेट शरसंधान साधलं होतं. त्याचवेळी दुसरी महत्वाची बातमी म्हणजे नंदुरबार जिल्ह्यातून आमशा पाडवी यांना उद्धव ठाकरेंनी विधान परिषदेवरती आमदार केलं होतं. एक तर कारण होतं की आदिवासी आमदारांना प्रतिनिधित्व मिळावं यासाठी त्यांनी काही न करता त्यांना उद्धव ठाकरेंनी थेट विधान परिषदेवरती आमदार केलं. आमदार केलं असताना अवघ्या 2 वर्षामध्येच त्यांचा कार्यकाल चालू असताना त्यांनी मात्र उद्धव ठाकरेंची साथ सोडत एकनाथ शिंदेकडे जाणं पसंत केलं. उद्धव ठाकरेंनी काही न करता आमदार केलं, परंतु सध्या एकनाथ शिंदेकडे जाणारे आमशा पाडवी यांचाही शहादा तालुक्यामध्ये दारुण पराभव झालाय. शहादा तालुक्यामध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीमध्ये झालेल्या बिनविरोध निवडणुकीत आता उद्धव ठाकरेंचा तिथे आणि काँग्रेसचा बिनविरोध असा विजय झालाय. तिथे त्यांना उमेदवार देखील भेटला नाही. त्यामुळे उमेदवार भेटणं किती अवघड होतं, किती अवघड होऊ शकतं, हा उद्धव ठाकरेंनी यांना दाखवलेला दणका सध्या प्रसिद्ध आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरेंशी केलेली गद्दारी किती महागात पडते हे आता काही आमदारांना जवळजवळ समजू लागलंय. मित्रांनो, हा विजय ठाकरेंचा शिवसेनेचा खूप दमदार विजय म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सध्या होतोय व्हायरल. आपणही यावरती आपल्या प्रतिक्रिया द्या. महाराष्ट्रात पुन्हा ठाकरे.